शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आणि इथं आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं वाणू, ज्याला वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावानं संबोधल्या जाते. वाणी, कोणी पैसा म्हणतात, कोणी वाणू म्हणतो, अशा प्रकारे. आणि ह्याचा नायनाट करण्यासाठी आपण सर्वात महत्त्वाचं इथं घेतलं आहे घरडा कंपनीचं फ्युरी नावाचा घटक, कार कार्बोफुरान कार्बोफुरान घेतलेला आहे आपण. आणि इथं साधारणतः पंधरा सोळा किलो पंधरा किलो कोंडा घेतला आहे आपल्या, त्याला चुरी म्हणतो, हे जनावराला चारायची तुरीची, ते घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये तीन पाकिट अशा प्रकारे तीन पाकिट घेतलेले आहे आपण. हे बघा, हे तीन पाकिट घेतले म्हणजे पाच किलोला एक पाकिट. आणि बकेटमध्ये पाणी घेतले, त्यात ही कालवण करण्यासाठी टाकलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे असं ढवळायचं चांगल्या प्रकारचं. आता हे संपूर्ण ढवळून घ्यायचं आणि जो चुरी आहे आपली, या चुरीमध्ये पूर्ण पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं, त्याला पूर्ण ओला करून घ्यायचा चुरी. आणि त्याच्यानंतर शेतामध्ये आपल्या आता इथे हे सोयाबीन आहे, तर हे सोयाबीन बेडवर आहे, परंतु जास्त पाऊस झाल्यामुळं काय झालं, इथं काही काही निघलं नाही आणि कमी पाऊस झाल्यामुळं पहिलं निघलं नाही, त्यामुळं आता फुलीबाद लावणं चालू आहे. आता इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक एक झाड एक एक झाड असं म्हणजे चार पाच झाडानंतर एक झाड अशा प्रकारे इथं आपल्याला निघालेलं नाही, तर ती आपल्याला इथं लागवड करायची आहे. आणि त्याच्यानंतर ही चुरी जी आहे ही वाणीसाठी आपल्याला इथं पूर्ण शेतामध्ये अडीच एकर शेतामध्ये हे अशा प्रकारे फेकून द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला एक एकरसाठी पाच किलो याप्रमाणे आपल्याला इथं हे पूर्ण औषधी कोंड्यामध्ये मिक्स करून आपल्याला पूर्ण टाकायची आहे. आणि हे जे औषधी आहे पावडर, हे आपण दहा मिनिट ठेवल्यानंतरसुद्धा पंधरा मिनिट ठेवल्यानंतरसुद्धा विरघळत नाही. तर हे पहिल्याच दिवशी आपल्याला हे बकेटमध्ये टाकून आपल्याला हे विरघळावं लागत होतं, परंतु ऐन वेळेला होत नसते. तर आता इथं काय करणं चालू आहे, दहा मिनिट झाले आपल्याला इथं, तरी पण हे विरघळत नाही, तर आपण ते पूर्ण अशा प्रकारे कोंड्यामध्ये टाकणं चालू आहे. आणि त्याच्यानंतर मग आता ते पाणी पण टाकायचं आणि पूर्ण कोंडा आपल्याला इथं विरघळून घ्यायचा आहे. आणि पूर्ण भिजल्यानंतर आपल्या शेतामध्ये हे फेकून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण पावडर हे मिक्स करायचं आहे. आता पूर्ण पाणी याच्यावर टाकणं चालू आहे आणि पाणी टाकल्यानंतर आपला जो बुडाला गाळा असतो पावडरचा, हे सुद्धा अशा प्रकारे आपल्याला ते आपल्या कोंड्यामध्ये पूर्ण टाकायचं आहे. बुडाला भरपूर राहते, विरघळल्या जात नाही, त्यासाठी ते हे कालवण आधीच्या दिवशी केलं असतं तर चांगल्या प्रकारे झालं असतं, परंतु ऐन वेळा इथं विरघळणार नाही हे माहीतच होतं, तरी पण आपल्याला इथं हे पूर्ण टाकायचं आहे आता. आणि बकेट विसरून पुन्हा टाकून द्यायची पूर्ण पाणी आणि पूर्ण कोंडा हा ओला करायचा आहे.
तर शेतकरी मित्रांनो, वाणी जी आहे ही अशा प्रकारे छोटी मोठी असा हा कीटक आहे. पाय भरपूर असतात आणि हा सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पिकाचा, तुरीचा असो सोयाबीनचा असो, यातोनात नुकसान करते. तर अशा प्रकारे ते पानं खाऊन टाकते अशा प्रकारे, आणि कधी कधी इथून कटसुद्धा मारते आणि पूर्ण शेंडासुद्धा खाऊन टाकते. तर याच्यावर जर आपण वेळेवर वेळीच जर नियंत्रण नाही केलं तर हा पूर्ण प्लॉटला प्लॉट फस्त करू शकतो. असे कितीतरी प्लॉट मागील दोन तीन वर्षापासून आपण फस्त केलेले बघितले आहेत. तर ह्यापासून भरपूर नुकसान होते. तर याचा वेळीच नायनाट करणं, बंदोबस्त करणं हे आवश्यक आहे. तर आता हा लागवडी प्लॉट आहे, याच्यात पहिली झाडाची संख्या कमी असते, त्यामुळं अशा प्लॉटमध्ये सर्वात जास्त इथं लक्ष द्यावं लागते आपल्याला. तर ह्या वाणीवर एकच उपाय, असली पावडर आपण कोंड्यामध्ये टाकायची हा फिरी, आणि नंतर मग सर्व शेतामध्ये फेकून द्यायचं. हा अवघ्या पाच मिनिटामध्ये याचा बंदोबस्त होऊन जातो, हा परिपूर्ण मरून जातो. परंतु काही दिवसांनी, आठ दिवसांनी याच्यावर परत पाऊस पडल्यावर या औषधीचा काही उपयोग होत नाही, कारण हे पूर्ण म्हणजे उडून जाते आणि नंतर त्याचा पॉवर संपल्यामुळं हे पुन्हा आपल्याला एकदा टाकावं लागते. तर आपण पहिले दहा दिवसापूर्वी टाकलं होतं, त्याच्यानंतर आपण आज पुन्हा टाकत आहोत आणि वेळच पडली तर अजून एकदा टाकण्याची आपल्याला शक्यता भासू शकते. इथं सगळं सर्व औषधी ही गोळा केली आहे आपण, इथं पूर्ण काढून घेतली आणि आता आपल्याला अशा प्रकारे फेकणं चालू आहे, बघू शकता आपण.